इस्लामपूर राजाराम बापू सहकारी बँकाच्या माध्यमातून इस्लामपूर येथील न्यायालयासमोरील मुख्य चौकात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा दिमाखदार पुतळा उभा करू अशी एक घोषणा माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी इस्लामपूर येथे केली आहे. आमदार पाटील यांनी आज सकाळी आंदोलनस्थळी भेट देऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा निर्णय जाहीर केला. मातंग समाजातील विविध संघटनांच्या वतीने जयंती महोत्सव समिती स्थापन करून जयंतीच्या रात्री कचेरी चौकात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून ठिय्या आंदोलन सुरू केले होते. आज आठव्या दिवशी समारोप झाल्याने कार्यकर्त्यांनी आमदार जयंत पाटील यांच्यासह पदाधिकारी व एकमेकांना पेढा भरून आनंदोत्सव साजरा केला. तहसीलदार सचिन पाटील, राजाराम बापू बँकेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक शामराव पाटील, युवा नेते प्रतिकदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शहाजी पाटील, खंडेराव जाधव, दादासाहेब पाटील, अरुण कांबळे, अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे डॉक्टर विजय चांदणे, शंकरराव महापुरे, प्राध्यापक डॉक्टर सुभाषराव वायदंडे, डॉक्टर सुधाकर वायदंडे, नंदकुमार नांगरे, संदीप पाटोळे, उत्तम चांदणे, विनोद बल्लाळ, विकास बल्लाळ, टक्कर आंदोलनात जखमी झालेले रामभाऊ देवकुळे, बापूराव बडेकर, भास्कर चव्हाण तसेच दलित समाज व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार पाटील म्हणाले, राजाराम बापू सहकारी बँक आजच महापालिकेच्या नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना पत्र देईल. त्यांच्या मंजुरीनंतर बँक आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन स्वनिधीतून हा पुतळा उभा करेल. त्यासाठी वर्गणी अथवा कोणाकडे हात पसरणार नाही. पूर्वी आपल्याकडे नगरपालिकेची सत्ता होती. त्या काळात आपण कचेरी चौकात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारला आहे. अण्णाभाऊ साठे हे आपल्या तालुक्याचे भूषण आहेत. ते तुमचे आमचे दैवत आहेत. त्यांच्या नावलौकिका साजेसा पुतळा उभा करून वाळवा तालुक्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी रक्त सांडून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यात योगदान दिले. हाच क्रांतिकारी वारसा जपत आपण जो लढा उभा केला आहे तो कौतुकास्पद आहे. यावेळी तहसीलदार सचिन पाटील यांनी आमदार जयंतराव पाटील यांच्या निर्णयाचे स्वागत करून आंदोलन थांबवण्याचे आवाहन केले. मात्र शंकरराव महापुरे, डॉक्टर विजय चांदणे यांनी प्रशासकीय मंजुरी आणि कामाची सुरुवात झाल्यावर आम्ही आंदोलन थांबवू, तोपर्यंत ठिय्या आंदोलन सुरू राहील, हा पुतळा इथेच राहील अशी भूमिका मांडली. त्यास आमदार पाटील यांनी संमती दर्शवली. प्राध्यापक शामराव पाटील, शहाजी पाटील, अरुण कांबळे, डॉक्टर सुभाषराव वायदंडे यांनीही मनोगत व्यक्त केले. सुभाषराव सूर्यवंशी, ॲडव्होकेट धैर्यशील पाटील, संदीप पाटील, शैलेश पाटील, बाळासाहेब पाटील, संजय काका पाटील, शंकरराव पाटील, संजय धनी पाटील, विलास ताटे, अनिल पावणे, हिंदूराव माळी, दिग्विजय पाटील, अभिजित कुर्लेकर, समितीचे कबीर चव्हाण, अतुल चव्हाण, दीपक मिसाळ, रमेश सकटे, सागर चव्हाण, विजय लोंढे, संजय खवळे, शिराळ्याचे लालासो तांबड, संदीप तडाखे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मला मनापासून आनंद होतोय की जर प्रशासनाने मान्यता दिली तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा याच परिसरात होतोय. तो राजाराम बापू बँक पुढाकार घेऊन करेल. त्याच्यासाठी आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुणाच्याही पुढे हात पसरायला लावणार नाही. वर्गणी गोळा करा वगैरे असली काही भानगड ठेवू नका. बँक तुम्ही म्हणाल तसा पुतळा बँक करेल.